झाले का लिहिणं? पटकन लिहा, वेळ घालू नका. आता ज्यांचं राहिलं त्यांनी नंतर लिहा. इकडे लक्ष द्या. 5 मार्काला होता, 5 ganit होते. काय सोडवायचं होतं आपल्याला? बेरीज. बेरजेचे 5 नमुन्याचे 5 ganit होते. होते का? हे 9 मध्ये 5 मिळवले किती होता? 14ला 8ला 8 आणि 1 9 6 15ला 8ला 3 आणि 1 4 आणि 7 11ला 8ला 7 आणि 1 8 8 आणि 8. बऱ्याच जणांचं बरोबर आलं असेल. नंतर कळतं ना, तपासून मी सांगतो ना कोणाचं काय चुकलं. आता दुसरं होतं दशांशाची बेरीज, नाही का? इथं काही नाही म्हणजे काय राहतो रे? 0. 9 2 11ला 8ला 8 आणि 1 9 9 18ला 8ला. आता हे 2 दशांश आहे की नाही, तिथं फक्त एकच दशांश द्यायचं. 2 आणि 1 3, 3 आणि 6. आता हातचे नाही, काही जर हातचे घेतले असतील चुकून. 3 आणि 3 हातचे नाही, 7 आणि 0. आता 3 संख्यांची बेरीज, 8 आणि 9 17, 17 आणि 4 21, 21ला 8ला 9 2 11, 11 आणि 8 19, 19 आणि 5 24, 24ला 8ला आहे का? 2 आणि 4 6 आणि 7 13. पटकन आलं पाहिजे. 13 आणि 6. मग आता इथं संख्या संपल्या 19. 1941 ज्याचं उत्तर आलं त्याचं उत्तर छेद समान आहे. मग आपल्याला वरच्याची बेरीज करायची, त्या छेदामधला एकच छेद खाली लिहायचा. नंतर 6 अधिक 9, इथं अधिक चिन्ह दिलेलं होतं, फक्त रिकाम्या जागा भरायच्या होत्या. 6 मध्ये 9 मिळवा, किती होता? 15. बरोबर आहे.
आणि मात्र छेद जसा आहे तसाच. काही जण 7 आणि 7 14 केले असतील. फक्त वरच्यांचीच बेरीज करायची. आता इथं बा, 4 न 1 ला गुणायचं, 4 1 आणि वरचे मिळवायचे. किती होता? 9. मग वर 9 लिहायचे, खालचा छेद तशाला तसा. छेद बदलायचा का? आता इथं 4 3 तसंच 12 आणि 2 14 वर लिहायचे, खाली त्याचा छेद 4 आहे. आता इथं छेद समान आहे का नाही? म्हणून तो एकच छेद लिहायचा. 9 अधिक 14, इथं 9 अधिक 14, 9 आणि 14 किती होता?
23.
23. आणि खालचा छेद जशाला तसा. सोपं होतं की नाही बेरीज? बऱ्याच जणांना 5 पैकी 5 मार्क मिळालेले असतील, नाही का? काही जणांचं थोडंफार चुकलं तर मार्क.